नमस्कार मंडळी, आज तन्वीज रसोईमध्ये असा हलवा बनत आहे जो तुम्ही कधीच ट्राय केला नसेल आणि त्या हलव्यामुळे आपलं हिमोग्लोबिन एवढ्या प्रमाणात वाढेल की त्याचा विचारच करू नका. हा हलवा आहे खूपच खास आणि अमेझिंग. हा नक्कीच तुम्ही तुमच्या घरी बनवा.
थंडी चालू झाली ना की हलव्याची ओढ नक्कीच लागून राहते.
आणि सहसा आपण कोणता हलवा बनवतो तो आहे म्हणजे गाजरचा हलवा. पण आज जो आपण हलवा बनवायला जाणार आहोत ना तो एकदम अमेझिंग असा आहे आणि तो आहे आपला बीटरूटचा हलवा. एवढा भारी बनतो ना हा हलवा, तर घरातली लहान आणि मोठी अगदी बोटं चाटत बसतील एवढा भारी होतो. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला मी ताजे आणि फ्रेश असे बीटरूट्स घेतलेले, तसेच ते 2 तास आधी पाण्यात भिजत घातलेले. आता मस्तपैकी थंडी चालू झालेली आहे आणि ताजे आणि फ्रेश असे बीटरूट्स यायला लागलेत बाजारामध्ये. आता ही रेसिपी तर लहान मुलांसाठी खूपच फायदेमंद असणार आहे, कारण की लहान मुलं सहसा बीट खात नाहीत. पण आज जर तुम्ही मी बनवल्याप्रमाणे हलवा बनवाल ना तर नक्कीच लहान मुलांना काय तर मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडणार आहे हा हलवा. तर सुरुवातीला आपल्याला बीट हे स्वच्छ धुवून, कापून आणि किसून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी बीटचे पाठचे आणि पुढचे टोक कापून घेत आहे आणि सोलरच्या साहाय्याने हे सर्व बीट सोलून घेणार आहे. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर येथे आपले तिन्ही बीटरूट मस्तपैकी सोलरच्या साहाय्याने सोलून झालेले आहेत आणि आता हे आपल्याला बीटरूट किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. तर सर्व बीटरूट आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. तर येथे आपले तिन्ही बीटरूट बारीक किसून झालेले आहेत. बघा ना, रंग तर खूपच छान दिसतोय. तर आता आपल्याला गॅसवर पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचे आहे. तूप विरघळल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट कापून घेतलेले त्यामध्ये थोडेसे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ड्रायफ्रूटचा क्रंचीनेस आणि क्रिस्पीनेस मस्तपैकी टिकून राहील. तर मंद गॅसवर आपण हे सर्व ड्रायफ्रूट तळून घेऊया. थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. तसंच पळीताच्या साहाय्याने सतत परतत राहायचं आहे. तर येथे मस्तपैकी गुलाबीसर रंग आलेला आहे ड्रायफ्रूटला. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला आपण जे किसून घेतलेलं बीटरूट आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे आणि तसेच बीटरूटचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता थोडेसे तूप ह्यामध्ये आपण घालून घेऊया.
म्हणजे बीटरूट आपलं व्यवस्थित असं परतलं जाईल. आता पुन्हा सर्व बीटरूट व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बीटरूट थोडंसं
श्रिंक व्हायला लागलं आहे.
आता ह्याच वेळेला काय करायचं आहे, एक ग्लास भरून दूध आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हलव्याला अजून छानपैकी रिचनेस येण्यासाठी मी इथे पुढे दुसरे इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे. तसेच दूध घातल्यानंतर आता सर्व हलवा म्हणजेच बीटरूट व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आपल्याला हलव्यामध्ये सतत पळी ढवळत राहायची आहे. आता हा हलवा आपल्याला मस्तपैकी दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत एक 5 ते 7 मिनिटासाठी. 5 ते 7 मिनिटानंतर आपला हलवा मस्तपैकी दुधामध्ये शिजला गेला आहे आणि त्यातले दूधसुद्धा आटले गेले आहे. दूध बऱ्यापैकी आटल्यानंतर आपण यामध्ये मिल्कमेड घालून घेणार आहोत. हे 200 ग्रॅमचं मिल्कमेड होतं, पण मी यामध्ये 100 ग्रॅम मिल्कमेड एवढं घालून घेतलेलं आहे. तुम्ही या जागी मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता किंवा खवासुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपल्या हलव्याला मस्तपैकी रिचनेस येणार आहे आणि तो खूप अमेझिंग आणि स्वादिष्ट असा तयार होणार आहे. पुन्हा सर्व साहित्य एकत्रित एकजीव होईल अशा ह्याच्याने संपूर्णकडे व्यवस्थितपणे पळी फिरवून घेऊया. बऱ्यापैकी मिल्कमेड आटल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये अर्धा कप एवढी म्हणजेच अर्धी वाटी एवढी साखर येथे घालून घ्यायची आहे आणि पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यापुढे तुम्ही जेव्हा कधी गाजरचा हलवा बनवाल ना तर त्यामध्ये नक्कीच एक बीटरूट घालून बघा, त्यामुळे गाजरच्या हलव्याला नॅचरली लाल रंग असा छान येतो. आता ह्या स्टेजला हलवा थोडासा ओलसर असताना आपण यामध्ये मनुके घालून घेऊया, त्यामुळे हलव्याचं हे पाणी मनुक्यांमध्ये ॲब्झॉर्ब होईल. आपल्याला पळी सतत ढवळत राहायची आहे. तुम्ही बीटरूटपासून नॅचरल कलरसुद्धा बनवू शकता. बीटरूटचा किस करून तुम्ही उन्हामध्ये वाळवला आणि मिक्सरमधून बारीक पावडर करून घेतलीत ना तर तुम्ही मार्केटमधल्या खाण्याच्या रंगाऐवजी बीटरूटची पावडर टाकलीत ना तर खरंच नॅचरली खूप छान रंग येतो आणि त्यामुळे आपले रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला सुद्धा मदत होते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे बीटरूटची पावडर नक्कीच ट्राय करा. आता ह्या स्टेजला आपले हलव्यामधील सर्व पाणी आले गेलेले आहे, म्हणजेच दूध आणि मिल्कमेड जे काही आपण घातलेले आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घालून घेऊया आणि आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले त्यातील अर्धे ड्रायफ्रूट ह्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा सर्व हलवा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा तूपसुद्धा घालू शकता. तर आता फक्त 1 ते 2 मिनिटातच आपला बीटरूटचा हलवा तयार होणार आहे. हलव्याला दाटसरपणा आलेला आहे आणि रिचनेससुद्धा खूप छान आलेला आहे. तर येथे आपला परफेक्ट असा बीटरूटचा हलवा तयार झालेला आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे हलवा नक्कीच ट्राय करून बघा आणि माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपल्या या हलव्याची लिंक नक्कीच शेअर करा. बीटरूट हलवा अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण जे तळलेले ड्रायफ्रूट आहेत ते सर्व यावर घालून घेऊया. तर सर्व ड्रायफ्रूट आपण बाजूने व्यवस्थितपणे घालून घेतलेले आहेत. आता हलव्यावर बारीक केलेले पिस्ता घालून घेऊया.
वाव, बघा ना किती छान दिसतोय आपला बीटरूट हलवा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्कीच हा हलवा ट्राय करा. तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हसोबत नक्कीच लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.